देवा थापाने मारलं कुस्तीचं मैदान. अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्ती स्पर्धा. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त व माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा नागरी सत्कारानिमित्त वरकुटे मलवडी, तालुका माण इथं रविवार दिनांक 21 जुलै रोजी भव्य आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान आयोजित केले होते. कुस्ती म्हटलं की लाल माती आलीच. निमित्त होतं ते राष्ट्रवादीचे सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसाचं. वरकुटे मलवडी इथं कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते. यात अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलेले मल्ल सामील झाले होते. यामध्ये प्रमुख आकर्षण होतं ते म्हणजे कुस्तीपटू देवा थापा. देवा थापाने प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले.
माईकच्या बाउन्सर मंडळी, माईकच्या समोर थांबलेले, आम्हाला कुस्ती दिसत नाही. नाही तसा हार बांधलाय तेवढ्या उंचावर आम्हाला बसवायला लागेल तुम्हाला. बसून घ्या, बसून घ्या.
बालारपी बालारपी शेख आपण आकड्यावरती आला. बालारपी शेख आलेला. साठे सर, ही बी कुस्ती चालू करूया.
थांबा, एवढी होऊ द्या, एवढी होऊ द्या.
हॅलो. आणि देवा थापा आणि रवी कुमार अशी कुस्ती समोरासमोर डोक्याला डोकं लागलेला.
जगदाळे सर.
ही कुस्ती नुकती करमणुकीच्या करमणुकीसाठी कुस्ती घेतलेली आहे. डोक्याला डोकं लागलेल्या डोक्यातल्या विचारांना जाते तिथं नाव कुस्ती आहे.
चालू चालू कुस्ती. नेपाळचा पैलवान देवा थापा, नेपाळचा, पण मुंबईमध्ये कुस्ती स्पर्धेला आलेला होता. आणि त्या कुस्ती स्पर्धेला आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका मुलीनं देवा थापाला विनंती केली, माझ्यासोबत सेल्फी घ्या म्हणून. देवा थापानं सेल्फी घेतला, तिचा नंबर घेतला. 4 महिने देवा थापा नेपाळमध्ये होता. त्याच्यानंतर 1 महिन्यासाठी देवा थापा जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला. तर त्याला माहित नव्हतं जम्मूमध्ये नेट आपल्याकडचं कार्ड तिकडचं चालत नाही म्हणून. 1 महिना देवा थापा अस्वस्थ होता. आणि 1 महिन्यानंतर देवा थापा परत आला आणि त्याचं लग्न त्याच मुलीशी झालं. ती मुलगी हिमाचल प्रदेशची आणि देवा थापा आता लढतोय तोही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा. असा हा देवा थापा. ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली, पण माण तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवा थापाची. खटाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा, खटाव तालुक्यामध्ये एकदाच कुस्ती झाली, कैलासदादा घाडगे यांनी घेतलेली ललगुणला. असा हा मनोरंजनात्मक कुस्ती करणारा देवा थापा आणि त्याच्या समोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा रवी कुमार. वा, टाळ्या करा की राव टाळ्या. ही मनोरंजन देवा थापाची कुस्ती असते. हा अखंड कुस्तीतला जनसागर देवा थापासाठी शिट्ट्या वाजवतो, टाळ्या वाजवतो, आवाज उठवतो, अशी ही देवा थापाची कुस्ती. ज्याला कमेंट करायचे त्यांनी हिंदीत न करा, त्याला मराठी कळत नाही. त्याला मी मगाशीच विचारलं, देवा थापा थोडी थोडी तरी मराठी समजायला लागली का महाराष्ट्रामध्ये? टाळ्या वाजवून सर्वांनी प्रोत्साहन द्या कुस्तीला. खरोखर अभयदादा वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही कुस्ती मैदान घेतलं आणि अखंड कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झालेला आहात. एकच वादा अभयदादा अशी घोषणाही सुरुवात झालेली आहे. आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराम वाजे सर आणि परशुराम पवार सर, आज गुरुपौर्णिमा आहे पण मुकी कुस्ती बोलकी केली ते गुरुवर्य शंकरांना पुजारी,
जगदाळे सर, तुम्ही क्रीडा शिक्षक आहात,
बरोबर.
तुम्हाला इतिहास माहित आहे, खेळाडू कसा असतो, खेळाडू कसा वाढतो. या माण देशातील हे ऐतिहासिक मैदान आहे जगदाळे सर.
म्हणून मगाशी डोंबे सर, मगाशीच आमचे मल्ल सम्राट गुरुवर्य रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं, विनाशाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागं खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते. आणि म्हणून रावसाहेब बाप्पांनी मगाशी मोलाचा सल्ला दिलेला आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होतं अभयदादांना, त्यांचा आज वाढदिवस. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करतात, अनेक जण गौतम पाटीलला आणतात, अनेक जण सायली पाटीलला आणतात, पण अभयदादांनी कुस्ती मैदान घेऊन या लाल मातीशी इमान राखलेला आहे. तेव्हा सर्वांना विनंती, एकदा जोरदार वरकुटे नगरी. आणि याचसाठी केला होता अट्टाहास, आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोड झाला. दादा खरोखरच आपण कौतुकास पात्र आहात. आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी. क्रीडा क्षेत्रात
जगदाळे सर ज्यांच्या घरात कुस्ती वाढली, ज्यांनी कुस्ती वाचली.
आणि सामाजिक क्षेत्रात
देवा कुस्ती करिए, रवि कुमार कुस्ती करिए. आप दोनों को भी खासियत मालूम है किसमें कितना दम है. एकदा जोरदार टाळ्या वाजवून दोघांना शुभेच्छा द्या, सर्वांना विनंती आहे माझी. आणि हे मनोरंजनात्मक कुस्ती. कुमार कुस्ती करिए, कुछ करिए, कुछ करके दिखाइए, नाम भी कमाइए और दाम भी कमाइए. अटैक अटैक पाहिजे देवा, शाबास रविकुमार, अटैक पाहिजे. वाह, ओ धोबी धोबी.
झाली कुस्ती, हा झाली कुस्ती. आता कुस्ती चोरू या महेंद्र गायकवाड या
फायनलची कुस्ती.
कोणी जागा सोडायची ना.
या.
अस्सल कुस्ती काय असते ते आत्ता बघायचं.
एक एक चांगली कुस्ती, चांगली कुस्ती आता आकड्यावरती लागते.
अस्सल कुस्ती काय असते ते आत्ता बघायचं. कुणी जागा सोडू नका.
कुस्तीचा इतिहास काय असतो पाहण्याची वेळ आली.
ही नुकतीच रंगभूमीची कुस्ती होती.
माणदेशाच्या उदरामध्ये एक ऐतिहासिक मैदान आणि आता फायनलची कुस्ती.
आदरणीय अभय सिंह दादांना विनंती करतो, कबड्डी विभागाचे माजी.